वाल्मिक कराड यांच्याबद्दल सगळ्यात मोठा पुरावा सध्या समोर आलेला आहे. मंडळी, सुदर्शन घुले याच्या वॉलवरती, सोशल मीडियाच्या वॉलवरती हा व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुले तसेच वाल्मिक कराड याची जी संघटित टोळी होती ही टोळी आपल्याला बघायला मिळते. सुदर्शन घुले जो वाल्मिक कराड स्वागतासाठी केजमध्ये उपस्थित होता. वाल्मिक कराड आल्यानंतर महेश केदार, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि प्रतीक घुले असे हे आरोपी जे हत्याकांडामधले आरोपी आहेत ते आरोपी या ठिकाणी उभे असल्याचं बघायला मिळतंय. सुदर्शन घुले, त्याचबरोबर विष्णू चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार, कृष्णा आंधळे ही मंडळी आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतात. त्याचबरोबर निलंबित पी एस आय राजेश पाटील हे देखील त्या ऑफिसला आल्याचं बघायला मिळत आहे. मंडळी, ज्या वेळेस खंडणीसाठी फोन करण्यात आला, वाल्मिक कराड याच्या मार्फत हा फोन झाल्याचं एफ आय आरमध्ये तक्रारीमध्ये म्हणण्यास सांगण्यात आलेलं आहे. आणि त्या खंडणीच्या दिवशी हा फोन ज्या दिवशी झाला त्या दिवशी ही फुटेजेस, त्या दिवशीची ही फुटेजेस असल्याचं सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या तारखेमधनं आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे. प्रतीक घुले, सुदर्शन घुले यांनी वाल्मिक कराड याचं स्वागत केलं आणि स्वागत केल्यानंतर पुढील सी सी टी व्हीच्या फुटेजेसमधनं आपल्याला ते बघायला मिळतात. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला अकरा वाजून एकोणतीस मिनिटाला ही सी सी टी व्हीची फुटेज आपल्याला बघायला मिळतात. आणि एकोणतीस नोव्हेंबरच्या नंतर त्यांना फोन झाला, खंडणीसाठीचा फोन झाला आणि त्या फोनच्या नंतर मग हे संपूर्ण प्रकरण घडल्याचं सांगितलं जात आहे. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, महेश केदार, विष्णू चाटे हे आरोपी जे हत्याकांडामधले आरोपी आहेत, या आरोपींना एकत्रितपणे एका फोटोमध्ये सध्या बघितलं जात आहे. महेश केदार, सुदर्शन घुले, विष्णू चाटे असे आरोपी वाल्मिक कराड याच्या स्वागतासाठी होते आणि ही सगळी वाल्मिक कराडची टोळी असल्याचं देखील सांगितलं जातं. विष्णू चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, कृष्णा आंधळे, जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, तो देखील या चौघांच्या सोबत होता आणि निलंबित झालेले पी एस आय राजेश पाटील हे देखील या सी सी टी व्हीच्या फुटेजमध्ये दिसत आहेत. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं हे C C T V footage आहे. अकरा वाजून एकोणतीस मिनिटाचं हे फुटेज आहे. सगळ्यात मोठा व्हिडिओचा पुरावा सध्या समोर आलेला आहे. हा व्हिडिओ खळबळजनक आहे. निलंबित पी एस आय राजेश पाटील हे देखील त्या दिवशी त्या फुटेजमध्ये बघायला मिळतात. त्यामुळे निश्चितच या संपूर्ण व्हिडिओ फुटेजमुळे या प्रकरणाला मोठं वळण मिळणार आहे. वाल्मिक कराड याच्या अडचणीत देखील मोठी वाढ होणार आहे. ज्या दिवशी खंडणीसाठी फोन केला तो याच ऑफिसमधनं केला गेला का याची देखील पडताळणी ही केली जाते, कारण ज्या दिवशी फोन आला ती तारीख आणि ती वेळ ही जवळपास मिळती जुळती असल्याचं या संपूर्ण प्रकरणातून समोर येत आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचा हा व्हिडिओ सध्या संपूर्ण सोशल मीडियावरती, संपूर्ण news मीडियामध्ये प्रचंड व्हायरल होतो. याबद्दल तुमचं मत तुम्ही अवश्य नोंद करा.